सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. राळेगाव तालुक्यातील कोच्ची गावामध्ये अनेक दिवसापासून आहे गढूळ पाण्याची समस्या. आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या शासन आपल्या दारी कार्यक्रमात नागरिकांनी आणले गढूळ पाणी. आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी शासन आपल्या दारी कार्यक्रमात दिला गढूळ पाणी पिण्यास नकार. राळेगाव येथील कार्यक्रमाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. राळेगाव येथील त्रिमूर्ती मंगल कार्यालय येथे आमदार उईके यांनी आयोजित केला होता शासन आपल्या दारी कार्यक्रम. शासन आपल्या दारी हा जनतेच्या समस्या निवारण करण्यासाठी करण्यात आले होते आयोजन. शासन आपल्या दारी कार्यक्रमामध्ये हजारोच्या संख्येने होती महिलांसह नागरिकांची उपस्थिती. त्वरित गढूळ पाण्याची समस्या दूर करण्यात यावी अशी करण्यात आली होती आमदार अशोक उईके यांना मागणी. आमदार अशोक उईके यांच्याकडून कोच्ची गावातील नागरिकांची समजूत काढण्याचा केला प्रयत्न. संतप्त नागरिकांनी आमदार अशोक उईके यांना केली गढूळ पाणी पिण्याची मागणी. नागरिकांनी स्वतः केले गढूळ पाणी प्राशन. अशा प्रकारची गंभीर समस्या निकाली निघत नसेल तर भाजपाच्या कार्यकर्त्यांना जोडे खावे लागेल असा संताप व्हायरल व्हिडिओमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी व्यक्त केला.
हे तुम्ही पाणी प्या अशी आमची इच्छा आहे. हे जर तुम्ही पित, आम्ही जर पित असेल हे पाणी तर तुम्ही का नाही प्या? प्या ना. आम्हाला काय प्रॉब्लेम असा आहे सर, तो जो पाणी पुरवठ्याचा अधिकारी आहे, इंजिनियर आहे, कोणाच्या बापाचा ऐकत नाही. सगळ्यात मोठा इश्यू त्याचा आहे. पैसेवालं काम त्यानं पहिले केलं, पाईपलाईन टाकून दिली, पाईपलाईनवर कॉन्ट्रॅक्ट केला नाही. त्याचं म्हणणं आहे का मला टेस्टिंग पाहिजे. टेस्टिंगसाठी तुम्ही टाकीच उभी नाही केली तर तुम्ही टेस्टिंग कुठून करा? पाईपलाईन टाकून दिली, पैसे काढून घेतले, ठेकेदार गायब झाले. आज 1.5 वर्ष झाले टाकी नाही उभी एका गावात. मग आम्ही करायचं का? लोक आम्हाला जोडे मारायची कंडिशन येऊन आहे.
सर, आपल्याला गावात येऊ देत नाही असा प्रॉब्लेम आहे. याच्या गावात आम्हाला येऊ देत नाही.
सर, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हटलं तर लोक जोडे मारायची कंडिशन येऊन आहे. एवढी खराब कंडिशन येऊन आहे आता फक्त एका पाणी पुरवठ्यामुळे.
हे माझ्या गावात पाणी नाही साहेब.
त्याला तुम्ही बोलवा आणि त्याचा कंडिशन नाही तर त्याच्यावर निलंबनाची कारवाई करा. तुम्ही पत्र द्या, कोणत्या अधिकाऱ्याकडे जायचा, पाणी पुरवठा मंत्र्याकडे जायचा, तुम्ही जा आणि त्याचे निलंबन करा.
ए थांब रे.
ही कंडिशन आहे सर आमच्या गावात. काय करा, तो ऐकतच नाही ठेकेदार. 1.5 वर्ष झाले.
पाणी बॉटल भरून आणली होती सर.
अरे थांब ना, ठेव ना, तू बोलू दे ना, बोलू दे ना. एक तर तू बोल नाही तर मी बोलतो.
प्रत्येक गावातली कंडिशन करून आणि तो एकच गाव सांगितलं मला खडकी सुकेचा अवॉर्ड मिळाला. अरे 74 ग्रामपंचायत की 77 ग्रामपंचायत तुला बोडे मारायची कंडिशन आणि तो म्हणजे मला एका ग्रामपंचायत अवॉर्ड
आणि सर, तुम्हाला माहित आहे, वडगावचा धापा फोडला त्यानं. ठेकेदार पंढरपूरची वारीले आणि वडगावच्या धाप्याची सडाक आणि सिमेंट टाकायला गेला. 6 वाजता संध्याकाळ झाली तरी तिथं उभा राहून धापा टाकला त्यानं. आणि हे व्हिडिओ आहे आमच्याजवळ. त्याचा असिस्टंट दहेगावचा तो पोरग.